लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक सिटी बस सेवा पुन्हा एकदा ठप्प झालेली असून सिटीलिंकच्या वाहकांनी पुन्हा एकदा संप पुकारलेला आहे. गेल्या तीन महिन्यापासून वाहक चालक कर्मचाऱ्यांचे पगार तसेच बोनस देखील दोन वर्षापासून जमा झालेला नसल्या कारणामुळे सिटीलिंकच्या वाहक यांनी पुन्हा एकदा संप पुकारलेला आहे. सिटीलिंकच्या वाहकांनी पुकारलेल्या संपामुळे नाशिक शहरातील सिटीलिंक बस सेवा बंद झाली आहे. तपोवन डेपोतून एकही बस आज बाहेर पडलेली नसल्यानं प्रवाशांचे प्रचंड हाल होत आहेत. वाहकांचे तीन महिन्यांचे पगार रखडलेले आहे. तसेच अनेकांना तर साप्ताहिक सुट्टी देखील दिली गेलेली नाही. येथील कर्मचाऱ्यांना बस सेवाबाबतचे नियम मोडल्यास दंडही आकारला जात असल्याचा आरोप वाहकांकडून केला जातोय. सिटीलिंक कर्मचारी याबाबत वारंवार प्रशासनाकडे समस्येचा पाढा वाचतायत, मात्र अद्यापही त्यांच्या समस्यावर कोणताही ठोस तोडगा निघत नसल्यानं हा संप मिटणार तरी कधी असा प्रश्न आता वारंवार उपस्थित होतो आहे. परिणामी बस सेवा विस्कळीत होऊन प्रवाशांचे मात्र अतोनात हाल होत आहे. संजय परमार, nashik news, Nashik.